Uddhav Thackeray आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यामध्ये सध्या महत्त्वाची बैठक सुरू आहे. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी ही बैठक होतीये. Shivsena भाजपामधील पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यामधले उरले सुरले वाद मिटवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या बैठकीला सेना भाजपाच्या काही पदाधिकाऱ्यांनाही बोलवण्यात आलंय. पुढच्या दोन ते चार दिवसात Shivsena भाजपाच्या संयुक्त सभा प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत राज्यात विविध ठिकाणी सुरू होणार आहेत. त्याआधी काही ठिकाणी असलेले वाद मिटवण्यासाठी बैठक सुरू आहे. या निमित्तानं राज्यातील चार टप्प्यातील निवडणूक प्रचाराची रणनीतीही ठरवली जाणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Shivsena पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्यातली महत्त्वाची बैठक सध्या वर्षा या निवासस्थानी सुरू आहे.
साहेब साईड देते लगा लागेल गाडी.